चालताना धक्का लागला. या किरकोळ कारणावरून 5 जणांनी तिघांना मारहाण करून जबरदस्तीनं कारमधून दुसरीकडे नेले. तिकडे त्यांच्याकडून ऑनलाईन पैसे लुबाडले. ही घटना वाघोलीतील चोकीधानी रोडवर रविवारी रात्री 8 वाजता घडली आहे. या प्रकरणी लोणीकंद पोलिसांनी 5 जणांवर गुन्हा दाखल केला असून तिघांना ताब्यात घेतलंय. शुभम जाधव, आनंदा पाटील एक अल्पवयीन आणि इतर दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी लोकमान हशमी यांनी फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार लोकामन हशमी, समीर हशमी, विवेक गोस्वामी हे तिघे भाजी खरेदी करत होते. यावेळी आनंदा पाटील याला चालताना धक्का लागला. लोकामन हा बघून चालत जा असं आनंदा याला म्हणाला. यावरून राग आल्यानं आनंदा आणि इतर 4 जणांनी त्या तिघांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्यांनी आणलेल्या कारमधून तिघांना दुसरीकडे नेले. येथे लोकावनी यांच्याकडून जबरदस्तीने 18,000 रुपये ऑनलाईन घेतले. त्यानंतर पुन्हा तिघांना जबर मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली. तसेच एकाचा मोबाईल काढून घेतला. लोकामानी यांनी पोलिसात फिर्याद दिल्यानंतर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन त्वरित मारहाण करणाऱ्या तिघांना ताब्यात घेतलंय. इतर दोघेही लवकरच ताब्यात येतील असे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सावराम साळगावकर आणि पोलीस निरीक्षक गुन्हे निलेश जगदाळे यांनी सांगितलंय.